नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
दिनांक बावीस जानेवारी ते चोवीस जानेवारी या कालावधीत ज्येष्ठ नागरिक संघ व स्वरसप्तक यांच्या संयुक्त विद्यमाने लोणावळा लिटिल चॅम्प कराओके गायन स्पर्धा संपन्न झाल्या. दिनांक बावीस जानेवारी रोजी श्री राजेश मेहता, आर्या बांदल, ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी अनिल बांदल, गुरुप्रसाद वास्कर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. इयत्ता तिसरी ते इयत्ता सातवी असा पहिला गट ऑडिशनसाठी दिनांक बावीस जानेवारी रोजी आला होता. यामध्ये लोणावळ्यातील शाळेतील अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला, तर तेवीस जानेवारी रोजी इयत्ता आठवी ते दहावीच्या पंचवीस विद्यार्थ्यांनी ऑडिशनसाठी सहभाग नोंदवला. दिनांक चोवीस जानेवारी रोजी संध्याकाळी साडेचार वाजता महिला मंडळ हॉलमध्ये सरस्वती पूजन, दीपप्रज्वलन परीक्षक श्री राजेश मेहता, आर्या बांदल, सुनील कोपरकर यांनी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. नादब्रह्म नृत्यालयाच्या विद्यार्थिनींनी गणेश वंदना सादर केली. दोन्ही गटातील स्पर्धक आणि ज्येष्ठ नागरिक गायक यांच्यातील प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक व उत्तेजनार्थ नंबर काढण्यात आले. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना फ्रुटी, बिस्किट, वडापाव, चहा व बक्षीस म्हणून सर्टिफिकेट, छोटे गिफ्ट देण्यात आले. पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना ट्रॉफी स्टेफिट ग्रुपच्या वतीने देण्यात आली, तर सर्टिफिकेट लोणावळा लायन्स क्लब लेजंडच्या वैशाली साखरेकर यांच्या वतीने देण्यात आले. सदर स्पर्धेत सहभागी होण्यासाठी शंभर रुपये प्रवेश फी आकारली होती. ज्येष्ठ नागरिक संघ व स्वरसप्तक म्युझिकल ग्रुप यांनी असा हा आगळा वेगळा कार्यक्रम करून लोणावळ्यातील विद्यार्थ्यांना आपली कला सादर करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले. असेच कार्यक्रम मुलांसाठी होत राहोत अशी इच्छा पालकांनी व्यक्त केली. परीक्षक राजेश मेहता, सुनील कोपरकर, आर्या बांदल यांचा ट्रॉफी, पुष्पगुच्छ, शाल देऊन सत्कार करण्यात आला. लोणावळा नगरीचे नगराध्यक्ष राजेंद्र सोनावणे यांचाही सत्कार करण्यात आला. त्यांनीही असेच सुंदर कार्यक्रम नेहमी आयोजित करावे असे सांगितले. ज्येष्ठ नागरिक संघाच्या पांडुरंग तिखे अध्यक्ष, खजिनदार गोरख चौधरी, मृदुला पाटील, रश्मी शिरस्कर, पांडुरंग बोराडे, संध्या घवले, ज्योती रांगणे आणि पदाधिकारी यांनी सहकार्य केले. आर्या बांदल हिने वंदे मातरम गीत सादर केले आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. स्वरसप्तक म्युझिकलचे अनिल बांदल, गुरुप्रसाद वास्कर, प्रकाश कालेकर यांनीही सहकार्य केले. पाहूया या कार्यक्रमाची क्षणचित्रे.
सरस्वती पूजन. दिवा लावा, फुल वाहा, अक्षदा वाहा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. ओम भद्रं गणेभिः शृणुयाम देवाः भद्रं पक्षेमाक्षभिरत्र स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न ताक्षरः अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. श्री सरस्वत्यै नमः. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. अक्षदां स्तण्डुलां समर्पयामि. या कुंदेन तुषारा या वीणावरदंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या वीणावरदंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभां पातु सरस्वती भगवती निःशेष कराओके गायन स्पर्धेचं उद्घाटन माननीय मनोज कराळे साहेब जी एम टाटा पॉवर, माननीय जज श्री राजेशभाई मेहता, कुमारी आर्या बांदल, अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक संघ पांडुरंगजी तिखे, उपाध्यक्ष गोरख चौधरी, श्री अनिलजी बांदल, सौ शिरस्कर ताई, मृदुलाताई आणि माझे असंख्य विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
वक्रतुंड आम्ही धरितो तुमचेच पाय दशावतार. आम्ही धरितो तुमचेच.
वतीनं मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी असाच आम्हाला सहयोग करावा आणि असंच आपण लोणावळ्यामध्ये एक वेगवेगळे असे कार्यक्रमाचं आयोजन करूया. धन्यवाद.
कारण त्यांनी एवढ्या मोठ्या स्पर्धेचे परीक्षण करण्याची जबाबदारी आम्हा तिघांवर दिली. आणि प्रत्येक शाळेनी प्रत्येक शाळेचा खूप चांगला प्रतिसाद आला. म्हणजे प्रत्येक मुलामध्ये खूप टॅलेंट आहे. त्यांना शास्त्रीय संगीताचे ज्यांच्याकडे धडे घेते त्या म्हणजे गुरुवर्य सौ संपदाताई थिटे. मी तळेगावमध्ये हे धडे घेते.
टाळ्या करूया.
दुसरा number Sakshi Deshmane, tenth standard Bhonde, नाम गुम जाएगा हे गाणं तिने गायलं होतं.
जोरदार टाळ्या साक्षीसाठी.
दुसरा क्रमांक
जय.
Gargi Kute, ninth standard Kaivalya Vidyaniketan, सोडूनी गोकुळात तिने गाणं गायलं होतं.
Smile please, smile everyone. आणि आभार मानतो. आणि विशेष म्हणजे सर्व एक संगीत शिक्षक आणि ज्येष्ठ कलाकार श्री सुनीलजी कोपरकर होईल असा मला विश्वास आहे. कोपरकरांना आपण सर्वजण ओळखता, सुनील कोपरकर त्यांचा स्वतः आहे. तर मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी थोडं
असतो आणि येत असतो आणि खरंच टॅलेंट आपल्यामध्ये. फक्त हा एक भाग मला जाणवला होता की थोडंसं नॉलेज, त्याचं ज्ञान किंवा मागतो. पण ह्याचं सांगण्याचं कारण असं आहे की किती की माझं काय, माझं काय, माझं काय, कारण परीक्षक.
टाळ्या करूया.
तिसरा नंबर.
टाळ्या करूया. वतीनं मी त्यांचे.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.